नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला आज आपण अहमदनगर पोलीस भरती 2024 या प्रश्नपत्रिकेतील गणित व बुद्धिमत्ता या प्रश्नांची उत्तरे स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. चला तर पाहू. जर 2x बरोबर 3y बरोबर 4z तर x y z बरोबर किती असं विचारले. तर एक्सचा सहगुणक 2 आहे, वायचा 3 आहे, झेडचा 4 आहे. अशा प्रकारच्या प्रश्नामध्ये यांच्या सहगुणकाच्या लसावीने यांना भाग द्यायचा असतो, म्हणजे हे व्यवस्थित येतं याचं उत्तर. तर 2 3 4चा लसावी किती, तर 12 आहे. 2च्या 3च्या 4च्या पाड्याजवळची संख्या 12 तो लसावी आहे. तर 12ने जर याला आपण भागलं तर चला तर पाहू. 2x प्रत्येक टर्मला भागायचे, 2x छेदात 12 बरोबर 3y याच्या पण छेदात 12 बरोबर 4z याला पण आपण 12नं भागू. त्यानंतर याला वरून खाली भाग जाईल, बेसाही 12, हे 3 चौक 12 आणि हे 4 त्रिक 12. तर छेदातले हे डायरेक्ट गुणोत्तर चाललं आहे. आता एक्स वाय झेड बरोबर 6 4 3, अंशातली संख्या अशी गुणोत्तरात लिहू आपण एक्स वाय झेड आणि बरोबर चिन्ह टाकून छेदातली संख्या समोर लिहा 6 4 3. तर याचं उत्तर आलं पर्याय क्रमांक 1 आपलं करेक्ट उत्तर आहे, पर्याय क्रमांक 1. पुढील प्रश्न आहे विसंगत घटक ओळखा असा. पहिला पर्याय 24-21, 44-22, 62-23 आणि 84-24. तर या प्रश्नाचं बारकाईने जर पाहिलं आपण तर पहिल्या संख्येतील दोन अंकाची बेरजेची निम्मी बेरीज पुढे आहे. 2 आणि 4 किती 6, तर पुढची बेरीज 6चा निम्मा 3 लागते. 4 आणि 4 8, तर पुढची मात्र 4 लागते. शेवटच्या पण पर्याय तसंच आहे, 8 आणि 4 12, तर पुढची 12च्या निम्मी 6 बेरीज लागते, 2 आणि 4 6. परंतु पर्याय 3मध्ये पहिल्या संख्येतील अंकाची बेरीज 8 आहे, तर पुढची मात्र त्या 8च्या निम्मा 4 नाही 5 आहे, त्यामुळे विसंगत येईल 62-23, पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न आहे, एका शाळेतील मुली व मुले यांचे गुणोत्तर 4:5 असे आहे. मुलीची संख्या 76 असेल तर मुलाची संख्या किती असं विचारले. तर चला तर पाहू, मुली आणि मुले यांचं रेशो दिलाय, गुणोत्तर दिलंय आपल्याला. मुली आणि मुले, मुले आणि मुले यांचं गुणोत्तर दिलेलं आहे. तर मुलीचं गुणोत्तर 4 आहे, म्हणजे 4 भाग मुली जर असतील तर 5 भाग मुलं आहेत. आणि मुली किती आहेत तर मुली 76 आहेत, मुली 76 आहेत. गुणोत्तर खाली लिहू आपण 76. मुली किती आहेत तर 76 आहेत. मग मुलं किती आहेत आपल्याला विचारले.
तर 4 न 19ला गुणल्यावर 76 येईल, म्हणजे याच्या 19 पट आहेत, गुणोत्तराच्या 19 पट आहेत, 19 चौक 76. तर या गुणोत्तर समान पटीत असते, याला बी 19 न गुणा मुलाची संख्या येईल. तर 19 पंच किती, तर 19 पाचा 95. तर मुले असली पाहिजेत 95. ऑप्शन नंबर 2 याचं करेक्ट उत्तर आहे. मुले किती आली तर 95 आली. चला तर यानंतरचा प्रश्न, प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य पर्याय निवडा. 26 50 82 क्वेश्चन मार्क. तर वर्ग संख्येला एक वाढ प्रत्येक संख्या आलेली दिसते. तर 26 म्हणजे बघा 5चा वर्ग प्लस 1 आहे, 1 आहे, 25 आणि 1 26 आलं. त्यानंतर 5 आणि 2 7चा वर्ग अधिक 1, विषम संख्येचा वर्ग 5च्या नंतर 2 मिळून 7चा वर्ग अधिक 1, 7चा वर्ग 49 अधिक 1 50 होईल हे. त्यानंतर 5 आणि 2 7 आणि 2 9चा वर्ग अधिक 1, 9चा वर्ग 81 अधिक 1 तर आलं हे 82. मग याचप्रमाणे पुढचं येणार आहे आता 5 आणि 2 7 आणि 2 9 आणि 2 किती, 11चा वर्ग, 11चा वर्ग अधिक 1, तर 11चा वर्ग 121 अधिक 1 जर आपण केलं, 11चा वर्ग 121 अधिक 1 जर केलं तर किती येईल, तर 122. म्हणजे ऑप्शन नंबर 1च याचं बरोबर उत्तर आहे, ऑप्शन नंबर 1, 122. पुढचा प्रश्न आहे, एक संख्या 45% वाढविली तेव्हा तिची किंमत 116 होते, तर ती संख्या कोणती आहे असं म्हटलंय. 45% वाढवली म्हणजे 100ला 45 वाढली म्हणजे 145, तर 145 असताना ती 116 आहे. 45% वाढ म्हणजे 100त 45 वाढवायचे म्हणजे 145 करायचं, त्यावेळेस 116 आहे. तर ती संख्या मूळची संख्या स्वतःच्या 100% असते, म्हणजे 100 म्हणजे किती आपल्याला काढायचं. तर त्रैराशिक सोडवायचे, तिरकस गुणाकार. तर या दोघाचा 100 गुणिले 116 आणि 100 तिरकस जे 145 आहे ते खाली येईल असं छेदात 145 आणि 29 भाग जाईल, 29 चौक 16 दर्श 29 5 45, आपण 29 भागले, 5 न बी गेला असता पण 29 भागला आपण, 5 न वर भागू, 5 2 10 आणि हा 0, तर 20 चौक किती आलं तर 80, म्हणजे ती संख्या किती आहे तर 80 आहे. पर्याय क्रमांक 2 याचं बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, जर एस बी बरोबर 3:4, बी सी 5:6 तर एस सी बरोबर किती असं गुणोत्तर आपल्याला विचारले. तर ए बी सी तीनच संख्या दिसायल्यात, पहिल्या दोन संख्येचं गुणोत्तर एवढं आहे, नंतरच्या दोन संख्येचं गुणोत्तर आहे, तर ए आणि सीचं विचारले.
तर याला आपण असं लिहिता येईल, गुणोत्तराचा गुणाकार जर केला आपण तर एस बी म्हणजे ए अपॉन बी, ए छेद बी बरोबर 3/4 म्हणजे 3:4 आहे. तर आपण डाव्या बाजूला या चलाचा गुणाकार करू, संख्येचा, अक्षराचा, ए छेद बी एस बी म्हणजे, आणि हे बी सी म्हणजे बी छेद सी, गुणोत्तराचा गुणाकार. आणि उजव्या बाजूला त्याच्या किमतीचा घेऊ. 3/4 म्हणजे किती असेल, 3:4 असेल. एस बीचा अगोदर घेतला आपण आणि गुणिले आता बी सीचं घ्यायचं आहे, 5 6 6 म्हणजे 5/6. एवढंच जर कॅल्क्युलेशन केलं तर आपलं उत्तरच येणार आहे. आता हे बीला बी जाईल, अंशात ए राहिलं, छेदात सी राहिला, तर हे कट होणारच नाही. तर छेदातली संख्या समोर लिहायची म्हणजे आलं हे गुणोत्तरच एस सी बरोबर. आता इथं जर भाग जाईल या 3 खाली भागा वाटल्यास 3 2 6, अंशात 5 आलं, छेदात हे 4 2 8 आलं, अंशात 5 आलं, छेदातला गुणाकार समोर लिहायचा, 4 2 किती 8, तर समोर लिहा 5 8, म्हणजे एस सी आलं 5 8. पर्याय क्रमांक 1 याचं बरोबर उत्तर आहे 5 8. किंवा याची आणखी एक पद्धत अशी पण करता येते, ए बी सी तीनच संख्या आहेत तर एस बी सी असं लिहायचं आहे आणि परत दोन वेगवेगळे गुणोत्तर दिलेत, ए आणि बीचं किती दिलं आहे 5 6 दिलं आहे आणि सॉरी ए आणि बीचं 3:4 आहे, 3:4 आहे ए आणि बीचं, आणि बी आणि सीचं 5:6 आहे, असं लिहावं लागेल आपल्याला. आता इथली एक जागा रिक्त आहे, इथली एक जागा रिक्त आहे, त्या रिक्त जागा साईडच्या भरायच्या, डाव्या किंवा उजवीकडल्या. तर हे डावीकडलं 4 इथं भरायचं आहे, त्याला गोल करू आपण कळण्यापायी, आणि इथं रिकामी आहे, इथलं हे उजवीकडलं 5 भरायचं आहे आणि सरळ गुणोत्तराचा गुणाकार, सरळ गुणाकार करायचा यांचा 3 5 हे किती आलं 15 आलं, हे 5 किती आलं 20 आलं आणि 4 सगळं किती आलं तर 24 आलं. मग आपल्याला विचारलं एस सी, तर एचं किती आहे तर 15 आहे आणि सीचं किती आहे तर 24 आहे, सीचं 24 आहे. आणि याला थोडं संक्षिप्त जर केलं तर 3 भाग जाईल, 3 5 15, एकाच संख्येला भागायचं दोन्हीला, 3 8 24, तर तरी आपलं उत्तर आलं 5 8. जर शिक्षक दिन शुक्रवारी आला असेल तर त्याच वर्षी गांधी जयंती कोणत्या दिवशी येईल असा पुढचा प्रश्न आहे. शिक्षक दिन गुरुवारी शुक्रवारी आला असेल तर त्याच वर्षी गांधी जयंती. आपल्याला माहीत आहे कोणत्याही वर्षात बाशी स्वाटी हे एकाच वारी येतात. बाशी स्वाटी हे दोन शब्द आपण लक्षात ठेवायचे. बाशी स्वाटी, बाशी स्वाटी हा एक शब्द लक्षात ठेवायचा आहे.
बाशी स्वाटी आणि दुसरा कुठला तर गामना एक शब्द आपण लक्षात ठेवायचा. गामना म्हणजे हे याच्यातील सण कोणत्याही वर्षात एकाच वारी येतात, म्हणजे गामना एका वारी येतात आणि बाशी स्वाटी एका वारी येतात. हे तर हे काय आहे बघा, तर बा म्हणजे बालदिन, शी म्हणजे शिक्षक दिन, स्वा म्हणजे स्वातंत्र्य दिन आणि टी म्हणजे टिळक पुण्यतिथी. तर याच्यातला शिक्षक दिनाचा वार त्यांनी आपल्याला शुक्रवारी दिला आहे. शिक्षक दिन कधी आहे तर शुक्रवारी आहे. मग त्या वर्षात बालदिन पण शुक्रवारी, स्वातंत्र्य दिन पण शुक्रवारी आणि टिळक पुण्यतिथी पण शुक्रवारी असेल. परंतु आपल्याला त्यांनी इकडला वार विचारलाय, गामना गांधी जयंती, का म्हणजे गांधी जयंती इथला वार विचारलाय. तर हे इकडला जर विचारला असता बाशी स्वाटीमधला म्हणजे स्वातंत्र्य दिन बी शुक्रवारीच आला असता विचारला असता, तर टिळक पुण्यतिथी विचारली असती तरी शुक्रवार, बालदिन विचारला असता तरी शुक्रवार. परंतु आपल्याला इकडला वार विचारला त्यांनी. तर गामनामध्ये 3 अक्षर आहेत तर याच्यात 4 आहेत, म्हणून गामनामध्ये एक अक्षर कमी आहे, म्हणून गामनामधले वार एक दिवसानं मागं आहेत असं आपण गृहीत धरू, लक्षात ठेवायचे आता. तर शिक्षक दिन शुक्रवारी, तर गामना एकनं मागं, मग हे कधी येणार आहेत तर गुरुवार, म्हणजे गांधी जयंती असेल कधी तर गुरुवारी असेल. गा म्हणजे काय तर गांधी जयंती, ती असते 2 ऑक्टोबरला, गुरुवार असेल. तर याचं उत्तर असेल गुरुवार, ऑप्शन क्रमांक 4 याचं उत्तर आहे गुरुवार. तर गामना एका वारी येतात आणि बाशीस्वाटी एकाच वारी येतात, आणि बाशीस्वाटाच्या एक दिवस मागं गामनाचे वार असतात. गामनामधल्या या सगळ्या अक्षराचे वार असतात. गांधी जयंती, महाराष्ट्र, नाताळ हे यांचे एकच दिवसानं बॅक असतात, पाठीमागं असतात. तर याप्रमाणे आपलं उत्तर येईल गुरुवार. चला तर यानंतरचा प्रश्न होता, एका सांकेतिक भाषेत इंडिया हा शब्द 13416 तर व वर्ड हा शब्द 75284 असा लिहितात, तर डोनाल्ड हा शब्द कसा लिहाल असं म्हटलंय. डोनाल्ड, तर बघा इंडिया हा शब्द India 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 शब्द कसा लिहिला बघा, तर 13416 13416. त्यानंतर वर्ड WRLD word कसा लिहिला तर 75284 75284. तर साहजिकच आता आपल्याला डोनाल्ड शब्द लिहिता येईल. डोनाल्ड DONALD Donald बरोबर कसा, तर डी पाहायचं आहे आपल्याला. डी पहिलं अक्षर आपलं डी आहे, तर इथं याच्या अगोदरच वरच इथं कडेला डी आहे. डीला किती आलं तर 4 आलं. आणि त्याच्या अगोदरच्या शब्दात पण तिसऱ्या स्थानी डी आहे हो का, आणि तिसऱ्या स्थानी इथं पण किती आहे तर 4च आहे. इथं वरच्यात बी तिसऱ्याला डी आहे, तर तिसऱ्याला वरच्यात 4 आहे, खालच्यात इथं कडेला डी आहे तर कडेला 4 आहे. याचा अर्थ डीच्या जागेवर काय येईल तर 4 येईल. डीला 4 आलं. ओ लगेच इथं आहे, वर्डमध्ये दुसरा शब्द ओ आहे, तर इकडं किमतीमध्ये दुसऱ्या स्थानी 5 आहे, म्हणजे ओला 5 आलं आहे, 5. त्यानंतर एन, एन इथं वरच आहे, 2 नंबरला एन आहे, तर इथं 2 नंबरला काय आहे तर 3 आहे, तर एनचं 3 आलं. त्यानंतर ए, ए इथं कडेलाच ए आहे, पहिल्या ह्याच्यामध्ये कडेलाच ए आहे, तर याच्यात कडेला 6 आहे, तर एबद्दल 6 आलं मग. त्यानंतर एल, एल तर दुसऱ्या शब्दामध्ये शेवटून 2 नंबर एल आहे, तर इकडं शेवटून 2 नंबर किती आहे तर 8 आहे, तर एलच्या ठिकाणी 8 आलं. आणि डी इथं कडेलाच डी आहे, तर डीला 4 आहे, आणि इथं 3 नंबरला डी आहे, इथं बी 4 आहे, तर डीला सरळ सरळ 4 आले. किंवा हेच डी इकडं कडेला आहे, तर हेच 4 काय होईल कडेला येईल असं. तर किती आलं तर 45 36 84, 45 36 84 म्हणजे पहिलाच, सॉरी चौथा पर्याय आपलं करेक्ट उत्तर असणार, 45 36 84.